श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाच्या सणासोबतच सर्वत्र संस्कृत दिवस साजरा केला जातो. या दिवसाला विश्व संस्कृत दिनम असंही म्हणतात. संस्कृत भाषा टिकवण्यासाठी, तिचा जगभर प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सन एकोणीसशे एकोणसत्तर पासून भारत सरकारनं संस्कृत दिवसाची सुरुवात केली. संस्कृत भाषेविषयीचं आपलं प्रेम व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून आपण या संस्कृत दिनाबद्दल अधिक जाणून घेऊया. श्रोते हो, संस्कृत दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश संस्कृत भाषेचं पुनरुज्जीवन करणं आणि तिचा प्रचार प्रसार करणं असा आहे. संस्कृत भाषा ही ज्ञान आणि अभिव्यक्तीचा कालातीत स्रोत असल्याचं सांगून संस्कृत भाषेचा विविध क्षेत्रांमध्ये शाश्वत प्रभाव असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जागतिक संस्कृत दिनानिमित्त प्रधानमंत्र्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. संस्कृत शिकणं, शिकवणं आणि लोकप्रिय करणाऱ्या जगभरातील विद्वान, विद्यार्थी आणि उत्साही लोकांच्या समर्पणाचं मोदी यांनी आजच्या दिवशी कौतुक केलं आहे. गेल्या दशकात केंद्र सरकारनं संस्कृत शिक्षण आणि संशोधन मजबूत करण्यासाठी केंद्रीय संस्कृत विद्यापीठं स्थापन करणं, संस्कृत शिक्षण केंद्र उघडणं, संस्कृत विद्वानांना अनुदान देणं आणि हस्तलिखितांच्या डिजिटायझेशनसाठी ज्ञान भारतम मिशन सुरू करणं अशा विविध उपाययोजना केल्या आहेत. राज्यात नागपूर इथं कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा लोकार्पण समारोह सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झाला आहे. संस्कृत दिनाची पार्श्वभूमी, संस्कृत दिनाचं महत्त्व आणि विश्वस्तरावर संस्कृत भाषेमध्ये सध्या सुरू असलेलं कार्य याविषयी अधिक जाणून घेऊया संस्कृत कोश प्रकल्पाचे प्रधान संपादक आणि डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रसाद जोशी यांच्याकडून.
श्रावण पौर्णिमा हा दिवस राष्ट्रीय संस्कृत दिन म्हणून भारतामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. ह्याच दिवशी संस्कृत दिनाचं आयोजन करण्यामागे तसे एक सांस्कृतिक कारण आहे. आपल्या देशातल्या प्राचीन परंपरेत म्हणजे गुरुकुल परंपरेमध्ये श्रावण पौर्णिमेला उत्सर्जन आणि उपाकर्म असा एक पारंपरिक विधी साजरा केला जायचा. तो अजूनही काही प्रमाणात होत असतो. ह्या विधीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी शिकलेलं असतं, ज्ञान घेतलेलं असतं गुरुकडून, ते आपलं ज्ञान ताजं राहावं, ते विस्मरणामध्ये जाऊ नये म्हणून एक विधी केला जायचा. आणि एक प्रकारे आपलं सगळं अध्ययन ताजं करून आता नवीन सुद्धा आपण काही शिकायचं असा भाग ह्या विधीमध्ये असायचा. थोडक्यात म्हणजे जुनं शिकलेलं सगळं आपलं मुरवायचं आणि नवीन शिक्षणात घ्यायचं असा विधी ह्या दिवशी केला जायचा. त्याला श्रावणी असं सुद्धा म्हटलं जातं. एक प्रकारे शैक्षणिक वर्षाची सुरुवातच ती असायची आणि म्हणूनच हे सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेऊन श्रावण पौर्णिमा हा दिवस राष्ट्रीय संस्कृत दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणसत्तर साली भारत सरकारने या दिवसाची घोषणा केली आणि तेव्हापासून संस्कृत क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या संस्था, जनसमूहांमध्ये सुद्धा, शाळा महाविद्यालयांमध्ये सुद्धा संस्कृत दिनाचं आयोजन केलं जातं. आपल्या भारतीय भाषांमध्ये, संविधानाने मानित केलेल्या भाषांमध्ये आणि ज्या अभिजात भाषा आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा संस्कृतचा समावेश आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे राष्ट्रीय संस्कृत दिन, हा आपला साजरा करणं हे आपलं एक संविधानिक कर्तव्य सुद्धा आहे. आणि या निमित्ताने भारताची जी ज्ञानपरंपरा आहे, जी संस्कृतच्या अंगाने उदयाला आली, विकसित झाली, तिच्याविषयी आदर व्यक्त करणं, तिचं स्मरण ठेवणं ह्याची संधी आपल्याला संस्कृत दिनाच्या निमित्ताने मिळते. भारताने जगाला जे काही योगदान दिलं असेल त्याच्यामध्ये वेदांचं ज्ञान, पाणिनीने रचलेली अष्टाध्यायी हा जो ग्रंथ आहे की जो भाषाशास्त्राचा फार मोठा मोलाचा साठाच आहे. योग असेल, आयुर्वेदासारखे ग्रंथ असतील, हे जगाला भारताने दिलेल्या काही महत्त्वाच्या देणगीच आहेत. आणि त्या सगळ्याचं स्मरण करणं हे सुद्धा या दिवसाची औचित्याची बाब आहे. वेदांबरोबरच उपनिषदांचं तत्त्वज्ञान, आदी शंकराचार्य, इतर वेदांती, कालिदास, भवभूती या सगळ्यांनी त्यांनी संस्कृत भाषा, तिचं साहित्य घडवलं, सजवलं, त्या सगळ्यांचंही स्मरण करण्याचा आणि त्यांच्याविषयी पुन्हा आदर व्यक्त करण्याचाच भाग हा संस्कृत दिनाच्या निमित्ताने घडत असतो. संस्कृत भाषेचा प्रभाव भारतामध्ये, भारतातल्या अनेक भाषांमध्ये आहेच आहे, पण कधीच भारतापुरतं महत्त्व हे संस्कृत भाषेचं सीमित नाही आहे. अठराव्या शतकाच्या साधारण अखेरीस आपण म्हणू, भारताबाहेरच्या पंडितांना, विद्वानांना संस्कृत भाषेचा जसा शोध लागला तसं संस्कृतचं महत्त्व हे जागतिक पातळीवरती गेलं. त्यामध्ये सर विल्यम जोन्स यांनी ग्रीक, लॅटिन अशा प्राचीन भाषांबरोबर संस्कृतची तुलना केली आणि मग ह्या प्राचीन भाषांमध्ये सुद्धा एक मोठी भाषा, महत्त्वाची भाषा, एक व्यापक भाषा साहित्याच्या दृष्टीने विचार केला तर म्हणून संस्कृतचं महत्त्व हे जग मानू लागलं. अनेक संस्कृत ग्रंथांचे अनुवाद जर्मन भाषेमध्ये, फ्रेंच भाषेमध्ये असे झाले. संस्कृत जर्मन शब्दकोशाचं प्रकाशन झालं, संस्कृत फ्रेंच डिक्शनरी प्रकाशित झाल्या आणि मग जगातल्या अनेक विद्यापीठांमधून संस्कृतचा अभ्यास सुरू झाला. चांगली नियतकालिकं, शोधपत्रिका ह्या प्रसिद्ध होऊ लागल्या. अमेरिकेमधून असतील, जर्मनीमधून असतील, त्यांचं सगळ्यांचं प्रकाशन, त्या त्या संस्थांमध्ये संस्कृतचा अभ्यास, विशेषतः हस्तलिखितांचं संपादन, पुनर्मुद्रण हे पण सुरू झालं. आणि विसाव्या शतकाच्या अखेरीस आपण पाहतो की संस्कृतचा प्रसार प्रचार हा भारताबाहेर अनेक देशांमध्ये झाला. काही चांगल्या संस्थासुद्धा उदयाला आल्या. भारताच्या अगदी जवळ श्रीलंका, नेपाळ या देशांमध्ये सुद्धा संस्कृत अध्ययनाची केंद्र आहेत आणि दूरवरच्या देशांमध्ये सुद्धा ऑस्ट्रेलिया, युरोपमध्ये क्रोएशियासारख्या देशामध्ये संस्कृत भाषेचा अभ्यास चालतो. पुराणं, रामायण, महाभारत यांच्यावरती आधारित प्रतिवर्षी परिसंवाद, चर्चासत्रांचं आयोजन नियमितपणे केलं जातं. वैदिक वर्कशॉपसारखे कार्यक्रम देशाच्या जगाच्या विविध भागांमध्ये संपन्न केले जातात. वर्ल्ड संस्कृत कॉन्फरन्स ही साधारण तीन वर्षांनी वेगवेगळ्या देशांमध्ये संपन्न होते. नुकतीच नेपाळमध्ये ही परिषद संपन्न झाली आणि जगातले सगळे अभ्यासक त्या ठिकाणी साधारण हजाराहून अधिक संख्येने उपस्थित होतात आणि संस्कृत भाषेचं एक वैश्विक रूपच आपल्याला या सगळ्या परिसंवादांमधून, चर्चासत्रांमधून दिसायला लागतं. भारताचा अभ्यास करणाऱ्यांना, आशियाई संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्यांना, ज्यांना याविषयी जिज्ञासा आहे त्यांना संस्कृतचा अभ्यास हा अपरिहार्य आहे आणि म्हणून सगळीकडे जगभर आपल्याला संस्कृत भाषेचा अभ्यास होत असताना दिसतो, प्रसार होत असताना दिसतो. अशा प्रकारे आज संस्कृत भाषा ही भारतापुरती सीमित राहिली नसून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये या भाषेचा प्रसार प्रचार हा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने विश्वरूपामध्ये आपल्याला संस्कृत भाषेचं दर्शन हे दिसत असतं. ह्या प्राचीन भाषेच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या ज्ञानपरंपरेविषयी आदर व्यक्त करण्याची संधी आपल्याला राष्ट्रीय संस्कृत दिनाच्या निमित्ताने प्राप्त होत आहे.
श्रोतेहो, संस्कृत भाषेचा अभ्यास केल्यामुळे बौद्धिक क्षमता वाढते, उच्चार स्पष्ट होतात आणि स्मरणशक्ती सुधारते असं मानलं जातं. संस्कृत भाषेमध्ये जगातली सर्वात प्राचीन साहित्य उपलब्ध असून विज्ञान, गणित, ज्योतिष आणि आयुर्वेदासारख्या विषयांवरही अनेक ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिले गेले आहेत. आजही संस्कृत भाषेमध्ये नवनिर्मिती होत आहे. भारतात आणि भारताबाहेरच्या काही ठिकाणी संस्कृत भाषा नियमितपणे अभ्यासली, वाचली आणि बोलली सुद्धा जाते. अनेक दशकांपासून आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या संस्कृत कार्यक्रमांविषयी आणि संस्कृत बातम्यांविषयी आपण सर्वच जण जाणतो. या साऱ्याविषयी अधिक जाणून घेऊया आकाशवाणी पुणे केंद्राच्या कार्यक्रम अधिकारी आणि संस्कृत विभाग प्रमुख नीलिमा पटवर्धन यांच्याकडून.
राष्ट्रीय संस्कृत दिनाच्या निमित्तानं आज थोडंसं संस्कृत विषयी बोलूया. संस्कृत ही जगातील अतिप्राचीन भाषा आहे आणि सर्वात प्राचीन भाषा आहे हे संपूर्ण जगानं आज स्वीकारलेलं आहे. अतिशय शास्त्रीय पद्धतीनं शास्त्रीय निकषांवर हे सिद्धही करण्यात आलेलं आहे. ही भाषा एवढी अतिप्राचीन असूनही आजही ती शिकणं इतकं महत्वाचं का मानलं जातं? याचं कारण काय असावं? याचं मुख्य कारण म्हणजे या भाषेची अंगभूत अशी वैशिष्ट्य. ही भाषा अतिशय लवचिक आहे. काळानुरूप बदलण्याची तिच्यामध्ये क्षमता आहे. त्याचबरोबर ही भाषा अतिशय सर्वसमावेशक आहे. कुठल्याही पद्धतीचं आधुनिक ज्ञानही तिच्यामध्ये सहज व्यक्त करता येतं. पाणिनीच्या व्याकरणानं ही भाषा नियमबद्ध झाली असली तरी देखील नवनवीन शब्द निर्मितीची तिच्यामध्ये अफाट क्षमता आहे. ग्रीक, रोमन यासारख्या प्राचीन भाषांप्रमाणे ही भाषा आज मृत झालेली नाही. हजारो वर्षांपासून ती जिवंत आहे. यामध्ये आजही अनेक प्रकारे नवनिर्मिती होत असते. कथा, कविता, कादंबऱ्या, प्रवास वर्णन यासारखं साहित्य आजही संस्कृतमध्ये लिहिलं जातं आणि वाचलंही जातं. श्रुती कानिटकर हिच्यासारखी तरुण विदुषी आज संस्कृतमध्ये महाकाव्य सुद्धा रचते. डॉक्टर आशा गुर्जर या पुण्यातल्या ज्येष्ठ संस्कृत विदुषी. आपल्या गुरूंच्या स्मरणार्थ म्हणजेच डॉक्टर ग बा पळसुले यांच्या स्मरणार्थ त्या दरवर्षी समर्पणम हे एक नियतकालिक प्रकाशित करतात. यामध्ये अनेक नवीन तरुण लेखक संस्कृतमध्ये कथा, कविता, प्रवास वर्णन यासारख्या रचना करत असतात आणि त्या प्रकाशित होत असतात. जी भाषा बोलली जाते, जी भाषा वाचली जाते, जिच्यामध्ये सतत काहीतरी निर्मिती होत असते, ती भाषा निश्चितच जिवंत मानली जाते. कर्नाटकातील मत्तूर किंवा होसळी किंवा मध्य प्रदेशातील झिरी यासारख्या काही गावांमध्ये संस्कृत ही तिथल्या लोकांची मातृभाषा आहे. इथले आबालवृद्ध सर्वच लोक संस्कृत बोलतात, संस्कृतमध्ये विचार करतात, संस्कृतमध्ये संवाद साधतात, अगदी भांडतात सुद्धा संस्कृतमध्ये. जर्मनी, फ्रान्स, स्वित्झर्लंड यासारख्या देशांमध्ये अगदी शालेय पातळीपासून संस्कृत शिकवलं जातं. याचं कारण काय असावं तर ह्यातलं यामध्ये ग्रथित असलेलं अतिशय विलक्षण असं ज्ञान की जे आजही जगाच्या उपयोगी ठरू शकतं. संस्कृत म्हटलं की पटकन डोळ्यासमोर येतं ते त्यातलं स्तोत्रवाङ्मय किंवा ह्यातलं तत्वज्ञान. पण हे काही अंशी खरं असलं तरी पूर्णतः सत्य नव्हे. संस्कृत म्हणजे फक्त स्तोत्र किंवा तत्वज्ञान नव्हे. जगाला स्पर्श करणाऱ्या सर्व विषयांबद्दल संस्कृतमध्ये ज्ञान ग्रथित झालेलं आहे. मग ते स्थापत्यशास्त्र असेल, भौतिकशास्त्र, रसायनविद्या किंवा आयुर्वेद असेल. प्राचीन भारताची ज्ञानसमृद्धी जाणून घ्यायची असेल तर संस्कृतला पर्याय नाही. आणि केवळ ज्ञानसमृद्धी नाही तर प्राचीन भारतापासून आज तागायत भारतीय संस्कृतीचं वहन या संस्कृत भाषेनं केलेलं आहे. या संस्कृतच्या जतन संवर्धनामध्ये आकाशवाणीचं योगदान फारच मोलाचं आहे. आकाशवाणीवरच्या अनेक केंद्रांवरून संस्कृत विषयक कार्यक्रम नियमित प्रसारित होतात. रोजच्या दिवसाची सुरुवात आकाशवाणीवरून संस्कृत स्तोत्रानं केली जाते. मुख्य योगदान आहे ते अर्थातच संस्कृतमधून प्रसारित होणाऱ्या बातम्यांचं. दररोज सकाळी पाच मिनिटं आणि संध्याकाळी दहा मिनिटं या संस्कृतमधील बातम्या नियमित प्रसारित होतात आणि त्यातून रोजच्या घडामोडी लोकांपर्यंत संस्कृतमधून पोहोचवल्या जातात. कला, क्रीडा, तंत्रज्ञान, तत्वज्ञान, राजकारण, आंतरराष्ट्रीय घडामोडी, कुठलाही विषय संस्कृतमध्ये सार्थपणे आणि समर्थपणे मांडला जातो. अनेक भारतीय भाषांची संस्कृत ही जननी आहे. त्यामुळेच मराठीप्रमाणे सर्व भाषांमधील कित्येक शब्द संस्कृतोद्भव म्हणजे संस्कृतपासून आलेले आहेत. ही भाषा समजायला अतिशय सोपी आहे, शिकायलाही सोपी आहे. संस्कृत भारतीसारख्या संस्था हे काम अतिशय निष्ठेनं करतायत. ते काम म्हणजे लोकांना संस्कृतमधून बोलतं करण्याचं. थोडासा प्रयत्न केला तर संस्कृतमध्ये बोलणं आणि संस्कृत जाणणं, संस्कृतमध्ये लिहिणं हे अगदी सहज साध्य आहे. गरज आहे ती थोड्याशा प्रयत्नांची आणि इच्छाशक्तीची. आपलीच भाषा, आपलीच प्राचीन भाषा, आपल्या संस्कृतीची धरोहर अशी ही संस्कृत भाषा. तिच्या संवर्धनासाठी सगळेजण प्रयत्न करूया. जयतु संस्कृतम.
श्रोतेहो, केवळ बौद्धिक क्षमता, स्मरणशक्ती सुधारण्यासाठी आणि आपले उच्चार स्पष्ट करण्यासाठीच नव्हे, तर भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा महत्त्वाचा भाग असलेल्या या आपल्या संस्कृत भाषेचा आपण सर्वांनीच आपल्या रोजच्या जीवनात, व्यवहारात अल्पशा प्रमाणात जरी वापर सुरू केला तरीही संस्कृत भाषा आणखी रुजेल, टिकेल आणि वृद्धिंगत होईल यात शंका नाही. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.